नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या मक्काच्या प्लॉटमध्ये आहे. तुम्ही बघू शकता की मक्काचा प्लॉट हा अशा प्रकारे आहे आणि याला मी एकच फवारणी मारली आणि एकच डोस टाकला आणि इतर लोकांच्या तुलनेमध्ये आपली मक्का ही खूप चांगल्या प्रकारे आलेली आहे. आणि मक्काचा शेड्यूल मी सुद्धा सांगणार आहे. तुम्ही बघू शकता की मक्का कशी आले. मागचा कॅमेरा चालू करून मी दाखवणार आहे की नेमकं मक्काला मी काय केलं आणि आपल्याला ही जी मक्का आहे पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल आपल्याला मका एकरी काढायची आहे आणि कमी खर्चामध्ये. आपलं काय आहे, बरेचसे शेतकरी जास्त डोस मारतात किंवा दुकानदार सांगता म्हणून आपण हे डोस किंवा आपला फवारणी घेत असतात. पण माझं म्हणणं असं आहे, कमी ख खर्चात आणि जास्तीत जास्त आपल्याला उत्पन्न काढायचा आपला हा उद्देश आहे किंवा लक्ष आहे. तो शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी मागचा कॅमेरा चालू करून दाखवतोय नेमकं मका आपली कशी आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपली मका अशी आहे. आपण टोकन यंत्राने ही लागवड केलेली होती आणि अशा प्रकारे ही आलेली आहे मका. मी खाली मक्काला जो खत टाकलं होतं तर आपण स्टार्टिंगलाच डी ए पी टाकलं होतं. मक्काला स्टार्टिंगलाच डी ए पी टाकल्यामुळे असा तिचा हा कलर आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही शक्यतो खालीच म्हणजे डोस टाकून द्यायचा. मग तुम्हाला डास डी ए पी जर नाही भेटली तर दहा दहा सव्वीस टाका किंवा सिंगल सुपर फॉस्फेट सुद्धा चालतं. अठराशे चाळीस मक्कामध्ये असतं. अशा प्रकारे ही मक्का आलेली आहे, खूप चांगली आलेली आहे. आणि आपल्याला हिला समजा पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल ॲव्हरेज काढायचंच आहे. तर आता मी दुसरा डोस याला घेणार आहे. तर दुसरा डोस असा घेणार आहे की शेतकरी मित्रांनो, झिंक सल्फेट आपण याला याला घेणार आहे. झिंक झिंक सल्फेट मित्रांनो घ्यायच्या टायमाला एक नक्की लक्ष द्या की झिंक सल्फेट घ्यायच्या टायमाला तुम्हाला त्याच्यामध्ये फॉस्फेट नाही पाहिजे, जेणेकरून ते न्यूट्रल होतं. ख जे खत किंवा जे झिंक सल्फेट जे जे कार्य असतं ते न्यूट्रल होतं. तुम्ही झिंक सल्फेट नक्की म्हणजे पोटॅश जरा आपलं फॉस्फेट जरा असलं त्या कंटेनमध्ये, समजा आता दहा सव्वीस आहे तर सव्वीस नाही पाहिजे आपल्याला, अठराशे शेहेचाळीस. परंतु मी आता दुसरा डोसा याला जो दाणेदार पोटॅश आहे ते दोन बॅगा घेणार आहे, जेणेकरून याचे जे कणसामध्ये याची समजा वाढ चांगली होईल. आणि मी याला अठराशे चाळीस टाकलंच होतं. दोन पोटॅश आणि दोन युरिया, युरिया थोडं कमी असलं चालतं पण दोन युरिया मी याला घेणार आहे. झिंक सल्फेटच्या आम्ही दोन बॅग याला मारणार आहे, जेणेकरून तुम्ही झिंक सल्फेट सुद्धा दहा दहा किलोच्या बॅगी घ्या. अशा प्रकारे आपला शेड्यूल आहे. तिसरा डोस पण नंतर आम्ही मारायचा की नाही किंवा याला फवारणी, आता तुम्ही काय करा मित्रांनो, फवारणी मी याला स्टार्टिंगलाच लहान होतं तेव्हाच याला क्लोरो मारला होता. आता फवारणीच्या डावात दुसऱ्या आलेला आहे.
फवारणी याला मी डेलिगेटच घेणार आहे मित्रांनो. डेलिगेटचं कसं आहे, आता जर फवारणी मारली तर दोनदाच फवारणी आपल्याला मारावं लागेल. मागच्या वर्षी झाला असं होतं की दुकानदारांना आपल्याला मी लय असं कॉम्बिनेशन कॉम्बिनेशन करून देतो, तसं कॉम्बिनेशन करून देतो, परंतु कोणत्याही प्रकारचं त्याचं कॉम्बिनेशन काही कामात नाही आलं, जेणेकरून त्याला मला म्हणजे आठ दिवसाला दुसरी फवारणी मारायला लागली होती. आणि आपल्या शेजारी मित्रांना डेलिगेट मारलं होतं तर त्याचं त्याला समजा दोनच फवारण्या समजा नंतर मारावं लागल्या त्या. तर डेलिगेटच मी रिकमेंड करीन. आणि वेळोवेळी मी आणि शेतकरी मित्रांनो मी वेळोवेळी मी मार्गदर्शन करीन, मक्काचं असो किंवा आपलं कापूस असो किंवा आपली जी ॲग्रीमेंट टूर केलेली आहे मी तिचा एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे. चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे प तूर कसं आहे, मी ॲग्रीमेंटवर कंपनीची तूर घेतलेली आहे आणि फिक्स भाव असल्यामुळे शेतकऱ्यांना किंवा मला कोणत्या प्रकारचा ताण नाही. धन्यवाद. इतर शेतकऱ्याच्या तुलनेमध्ये आपली मका खूप हिरवीगार आहे. शेतकरी मला इथं विचारताय की तुम्ही याला कोणतं काही असं झिंग मारलं होतं किंवा काय केलं होतं, पण मी डायरेक्ट त्यांना सांगतोय, एक शेतकरी असलो म्हणजे सांगतोय मी की मी फक्त याला डी ए पी टाकली होती आणि हा त्याचाच असर आहे आणि दुसरं काही नाही, एक फवारणी केली. तर शेतकरी मित्रांनो काय होतं आहे की कधी कधी आजूबाजूचे शेतकरी शेतकऱ्याला जवळच्या शेतकऱ्याला सांगत नाही का की त्यांना वाटतं नको हा शेतकरी पुढे जाईल, परंतु आपलं चॅनल हे तुमच्यासाठी किंवा शेतकऱ्यासाठी बनवलेलं आहे की जे कोणी सांगत नाही ते आपण सांगतो आणि शेतकऱ्याला मी जागृत करून आणि त्यांना मार्गदर्शन करत असतो. आता टेंजर मारेल होतो बघा मी कडाकडाने, चांगल्या प्रकारे टेंजरनं काम केलं होतं. आता इकडं पाणी वाहतं म्हणून इकडं मक्का वाहिलेली आहे, परंतु माग इकडे बघा आपली मक्का कशी आहे, खूप चांगल्या प्रकारे आलेली आहे. टोकन यंत्राने आपण हे केलेले आहे.